नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
ठाणे मनपा हद्दीतील वाढती लोकसंख्या असलेल्या दिवा शहरात फेरीवाल्यांमुळे वाहनचालक, पादचाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. शहरात फुटपाथ फेरीवाल्यांनी व्यापलेला आहे. दरवेळी वाहतूक कोंडी होऊन नागरिक जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून पायवाट करत घर गाठतात. याबाबत अनेक तक्रारी ठाणे महापालिका अंतर्गत दिवा प्रभाग समिती कार्यालयात प्राप्त झाले. अखेर याची गंभीर दखल घेत सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांनी कारवाईचा बडगा उगारलाय. स्वतः सहाय्यक आयुक्त अतिक्रमण विभागाच्या टीमसह दिवा स्टेशन रोड ते मुंब्रादेवी कॉलनी इथं रस्त्यावर येऊन कारवाई सुरू केली आहे. संध्याकाळी सहा वाजता सुरू केलेली कारवाई रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होती. या कारवाईत अडथळा निर्माण करणाऱ्या एका फेरीवाल्यावर मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा पोलीस चौकीत भारतीय दंडविधान कलम एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिव्यातील रस्त्यांवर अनधिकृतपणे रस्ता, फुटपाथवर आक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात कडक कारवाई यापुढे करण्यात येणार असून Diva station road, Agasan road, Diva Chowk, Dativali road, Mumbradevi colony, Sabegaon रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले पदपथावरील अतिक्रमण कायमस्वरूपी हटवण्यात येतील. पदपथावर जर फेरीवाल्यांनी हातगाडी किंवा कोणताही अतिक्रमण केल्यास जागच्या जागी ठोस कारवाई करण्यात येईल. दोन हजार तेराच्या टीव्हीसी समितीच्या नियमानुसार धोरण आखलं जाईल, असं दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांनी म्हटलं आहे.